आपल्यापैकी प्रत्येकच जण नवीन वर्षाचा काही ना काही संकल्प करत असतो. बरेच जण असे वेगवेगळे संकल्प करत असतात, परंतु ते संकल्प पूर्णत्वास केव्हा जातील किंवा ते संकल्प करताना आपली खरंच इच्छा आहे का की त्याप्रमाणे आपण तो संकल्प करावा, त्या संकल्पापासून आपल्याला खरंच काही सत्य सापडणार आहे का, याचा विचार आपण बरेच जण करत नाही. <clears throat> बऱ्याच लोकांना असं वाटतं की तो संकल्प पूर्णत्वास जाईल का नाही या भीतीने देखील संकल्पाचा विचार करायला घाबरतात. परंतु आपण सर्वजण एक गोष्ट मात्र निश्चित विसरतो की ज्याच्या पाठीमागे तो नारायण आहे, त्याच्या पाठीमागं परमेश्वर ईश्वर आहे. त्याचे प्रत्येक संकल्प जेशी सत्याशी निगडीत असतील आणि चांगुलपणाशी निगडीत असतील ते निश्चितपणे पूर्ण होतील, कारण ते संकल्प पूर्ण करण्याची जबाबदारी हा स्वतः नारायण त्याच्यावर घेत असतो. त्याची आपल्याला जोपर्यंत एक प्रकारे साथ मिळत नाही आणि आपले संकल्प हे सत्यता येत नाहीत तोपर्यंत आपण ते संकल्प पूर्णत्वास देखील नेऊ शकत नाहीत. बरेच लोक ठरवत असतात की या वर्षात हे करणार, या वर्षी हे हे काही करणार, परंतु त्यांची प्रबळ इच्छाशक्ती आणि मनोशक्ती ही कुठेतरी कमी पडते आणि मग ते संकल्प पूर्णत्वास जात नाहीत आणि संकल्प अर्ध्यावर सोडून दिले जातात. असे संकल्प तरी कसे पूर्ण होणार ज्याच्यामध्ये तुमची इच्छाशक्तीच पूर्ण नाही आहे. जोपर्यंत आपण आपली इच्छाशक्ती मनोभावे पूर्ण करून ते संकल्प तडीस नेण्याचा प्रयत्न करत नाहीत तोपर्यंत असे संकल्प पूर्णत्वास कसे जातील. संत तुकाराम महाराज संकल्पाबद्दल त्यांच्या अभंगामध्ये एक छान असा उपदेश करतात. <clears throat> संत तुकाराम महाराज म्हणतात की सत्य संकल्पाचा दाता नारायण, सर्व करी पूर्ण मनोरथ. येथे अलंकार शोभती सकळ, भावबळे फळ इच्छिचे ते. अंतरीचे बीज जाण व्यापक सकळा, अंतरीचे बीज जाण कळवळा, व्यापक सकळा ब्रह्मांडासच. तुका म्हणे नाही चालत तातडी, प्राप्त काळ घडी आल्या विना. इतका छान उपदेश संत तुकाराम महाराज संकल्पाविषयी, कसा संकल्प असतो किंवा तो संकल्प पूर्णत्वास जाण्यासाठी काय काय करावं लागेल किंवा कशा प्रकारे तो पूर्णत्वास जाऊ शकतो याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करतात. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगातून सांगतात की सत्य संकल्पाचा जो आहे तो संकल्पाचा सत्य जो आहे आपण जो करतो त्याचा दाताच नारायण आहे. नारायण आपल्याकडून, परमेश्वर आपल्याकडून तो संकल्प पूर्ण करून घेतो आणि जर आपण योग्य मार्गाने चालत असू, चांगल्या सेवेभावेने करत असू आणि जर त्या संकल्पामधून खरंच काही चांगलं होणार असेल तर ते सर्व तुमचे मनोरथ, तुमच्या पूर्ण इच्छा आकांक्षा पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी ही नारायण म्हणजे तो ईश्वर स्वतःवर घेतो. आपण फक्त एक निमित्त मात्र असतो की आपण काय करत आहोत त्यासाठीचे, परंतु ह्या सर्व गोष्टी करवणारा, करवून घेणारा आणि शिवाय एवढी येथेच न थांबता याचं फळ देखील देणारा तोच आहे नारायण. म्हणून त्याच्या जर आपण चरणी लीन होऊन एखादा संकल्प पूर्ण केला, संसारामधला असेल, व्यवसायामधला असेल, प्रपंचामधला असेल किंवा आपल्या अभ्यासामधला असेल, कशातलाही संकल्प असेल, तर तो संकल्प पूर्ण हा तो नारायण करून घेतो आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा देखील तो पूर्ण करून घेतो. येथे अलंकार शोभती सकळ, भावबळे फळ इच्छित येते. तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीवर म्हणजे तुमच्या जी तुम्ही इच्छाशक्ती दाखवता आणि जी तुम्ही तुमची भावना व्यक्त करता त्या इच्छाशक्तीच्या जोरावर तुम्ही सर्व तुमचे त्याचे फळ घेऊ शकतात. आणि असा जो साधक असतो किंवा असा जो व्यक्ती असतो याच्या अंगावर देखील परमार्थाच्या याच्यातले सर्व प्रकारचे अलंकार शोभून दिसतात. बाह्य जे भौतिक जीवनातले अलंकार सोन्या चांदी हिरे दागिन्याचे मोत्याचे असतात याला कवडी मोलाची किंमत असते परमार्थामध्ये. परंतु परमार्थामधले जे दागिने असतात तर ते दागिने, हे जे दागिने आहेत ते मात्र त्याच्या अंगावरती पूर्णपणे शोभून दिसतील असं संत तुकाराम महाराज सांगतात. अंतरीचे बीज जाण व्यापक, अंतरीचे बीज जाण कळवळा, व्यापक सकळा ब्रह्मांडासी. जेव्हा तुम्ही तुमच्या अंतरातलं बीज जाणता, तुम्ही जगाला फसवू शकता पण स्वतःला फसवू शकत नाही. कारण तुमचं अंतःकरण जर निर्मळ असेल, स्वच्छ सुंदर असेल तर मात्र तुम्हाला कोणत्याच गोष्टीची भिण्याची गरज नाही. संकल्प करताना हे अंतःकरण फार शुद्ध असावं लागतं. आणि असे जे सत्याचे संकल्प असतात हे संकल्प तो पांडुरंग पूर्ण करतो, कारण त्यानं सकळ ब्रह्मांडच व्यापलेलं आहे. त्याच्यामुळे सर्वत्र तो व्यापलेला असल्यामुळे, तो नारायण सर्वत्र असल्यामुळे तो त्या संकल्पावर लक्ष ठेवून असतो. तुका म्हणे नाही चालत तातडी, प्राप्त काळ घडी आल्याविना. एखाद्याने कितीही प्रयत्न केला तर त्याला वाटते की आपल्या संकल्पाला अडथळे येत आहेत, आपल्या संकल्पामध्ये खूप अडचणी येत आहेत, एवढा चांगला संकल्प केला आहे परंतु तो संकल्प पूर्णत्वास का जात नाही? त्याला या प्रश्नाचं उत्तर न मिळाल्यामुळे तो तो संकल्प, तो तो ठेवलेली जी ती गोष्ट, ठरवलेली गोष्ट असते ती व्यक्ती ती गोष्ट अर्ध्यावर सोडून देते आणि निराश होऊन जाते. पण संत तुकाराम महाराज असं म्हणतात की तुम्ही निराश होऊ नका, इथं तुम्हाला तातडी घाई गडबड <clears throat> चालणार नाहीये. कारण इथं का चालणार नाही तातडी आणि घाई गडबड? कारण जोपर्यंत पांडुरंग किंवा नारायण तुम्हाला प्राप्त करता येत नाही तोपर्यंत संकल्पाच्या शेवटापर्यंत तुम्हाला जाता येत नाही. संकल्प पूर्ण करायचा असेल तर सुरुवातीला तुम्हाला पांडुरंग किंवा नारायण तुमचा ईश्वर परमेश्वर जो असेल त्याला अगोदर तुम्हाला लीन व्हावं लागेल. <clears throat> तो लीन झाला, त्याच्या चरणी जर तुम्ही व्यवस्थित लीन झालात तरच तुम्हाला तुमचा संकल्प पूर्णत्वास जाऊ शकतो.
आणि तो पांडुरंगच तुमचा, नारायणच तुमचा संकल्प पूर्ण करणार आहे. म्हणून तिथं तुम्ही कितीही गडबड केली तरी काही उपयोग होणार नाही, कारण प्राप्त काळ घडी आल्याविना हा संकल्प पूर्ण होणार नाही. प्राप्त काळ घडी कोणची, तर ज्यावेळेस नारायण तुमच्या पर्यंत येईल, नारायण तुमच्यासोबत असेल, त्यासाठी तोच तुमचा संकल्प पूर्ण करेल. त्यासाठी मात्र तुम्ही सदैव देवाच्या चरणी किंवा नारायणाच्या चरणी लीन असायला हवं. जय जय रामकृष्ण.